मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं कोपरीत सुरू असलेल्या चैत्र नवरात्र उत्सवात पाचव्या दिवशी सुरमयी गाण्यांची धमाल मस्ती रसिकांनी अनुभवली. मंगलमय वातावरणात श्री अंबेमाच्या दर्शनासाठी भाविकांची अक्षरशः रीघ लागली होती. यावेळेला मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे, स्नुषा वृषाली श्रीकांत शिंदे यांच्यासह मुख्यमंत्र्यांचे वडील संभाजी शिंदे, भाऊ प्रकाश शिंदे हे जातीनं उपस्थित होते. येत्या अठरा एप्रिलपर्यंत हा उत्सव सुरू असल्याची माहिती येथील संयोजक प्रकाश कोटवान यांनी दिली. दरवर्षीप्रमाणे यंदाही कोपरीतील संत तुकाराम मैदानात धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं मथुरेच्या श्रीकृष्ण जन्मभूमी मंदिराच्या देखाव्यात भव्य चैत्र नवरात्रोत्सव साजरा होतोय. नऊ दिवस वेदमंत्रांच्या घोषात नवकुंडात्मक सहस्रचंडी महायाग सुरू असून विविधतेनं नटलेल्या तसंच मंत्रमुग्ध करणाऱ्या सांस्कृतिक भक्तिमय कार्यक्रमांना रसिकांचा उदंड प्रतिसाद लाभतोय. शनिवारी पाचव्या दिवशी पूर्वांग एंटरटेनमेंट प्रस्तुत जल्लोष धमाल मस्ती गाण्यांची हा संगीत नजराण्याचा सांस्कृतिक कार्यक्रम जल्लोषात पार पडला. यावेळेला गायक शिरीष कांबळे, पल्लवी दाभोळकर, अंशिका सोंडकर इत्यादी कलाकारांनी आपल्या बहारदार आवाजानं रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. जय देवा श्री गणेशा या गीतानं झालेल्या कार्यक्रमाचा समारोप आता वाजले की बारा झिंगझिंग झिंगाट या गाण्याने झाला. यावेळेला मोठ्या संख्येनं उपस्थित महिलांनी मराठी, हिंदी तसंच गुजराती भाषेतील सुमधुर गीतांवर फेर धरून गात नाचत आनंद लुटला. दरम्यान देवीची आकर्षक नयनरम्य विलोभनीय मूर्ती बघण्यासाठी आणि देवीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. भक्तगण नवस करण्याकरता तसंच नवस फेडायलाही येतात. या ठिकाणी दररोज अल्पोपहारासह दुपारी आणि रात्री महाभंडाऱ्याची सुविधा देखील आयोजकांतर्फे करण्यात आली आहे.